नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे दिवाणी स्वरूपाचा. बऱ्याच वेळा असं होतं की एखादी मिळकत असते किंवा एखादे हक्क असतात जे आपल्याला अगोदरपासून असतात आणि आपल्या त्या हक्कांच्या विरुद्ध, आपल्या त्या मिळकतीच्या विरुद्ध एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीविरुद्ध दावा दाखल करतो. आणि गंमत अशी असते की ती मिळकत आपल्या ताब्यात असते, त्या मिळकतीचे आपण मालक असतो, आपला त्यामध्ये हिस्सा असतो आणि हे सगळं बाजूला ठेवून केवळ आपला हिस्सा बुडवण्यासाठी किंवा आपली मिळकत बळकावण्यासाठी किंवा आपले प्री एक्झिस्टिंग राईट्स, म्हणजे जे ऑलरेडी आपल्याला राईट एक्झिस्टमध्ये आहेत ते राईट आपले बुडवण्यासाठी तर काय करतात की परस्पर दावा दाखल केला जातो आणि ते दुसरेच दोन लोक जे आहेत त्या दाव्यामध्ये ते भांडत असतात की ही मिळकत माझी आहे किंवा हा हक्क माझा आहे. तर त्या अनुषंगाने आपल्याला त्याची काहीच माहिती नसते आणि तो दावा चालतो, त्या दाव्यामध्ये हुकुमनामा होतो आणि हुकुमनामा झाल्यानंतर बऱ्याच वेळा हुकुमनामाच्या अंमलबजावणीच्या वेळेला आपल्या असं लक्षात येतं की हा हुकुमनामा तर आपल्या हक्काच्या विरुद्ध झालेला आहे, हा हुकुमनामा तर आपल्या मिळकतीबाबत झालेला आहे आणि या मिळकतीमध्ये आपले हक्क आहेत, ह्या मिळकतीमध्येचा आपण मालक आहे, आपण कब्जे व्यवहारदार आहे आणि हा जो यांनी निकाल घेतलेला आहे, वादी आणि प्रतिवादीच्या मध्ये जो दावा झाला त्या दाव्यामध्ये जो निकाल घेतलेला आहे तर त्या केसमध्ये आपण पार्टीच नाही. तर असे सुद्धा बरेच माननीय उच्च, माननीय सर्वोच्च न्यायालयाचे न्यायनिर्णय आहेत की एखादा जर न्यायनिर्णय एखाद्या इंटरेस्टेड पार्टीच्या हक्काच्या विरोधात, त्यांच्या हक्काच्या विरुद्ध झालेला असेल किंवा त्यांचा हक्क डावलून झालेला असेल तर तो त्यांच्यावर बंधनकारक नाही, because they are not party in that suit. म्हणजे आपण जर उदाहरण एक छोटंसं बघायचं झालं तर चार भाऊ आहेत आणि एका भावाने दोन किंवा तीनच भावाच्या विरुद्ध जे आहे, दोन भावाच्या विरुद्ध दावा दाखल केला आणि जो तिसरा भाऊ आहे त्या तिसऱ्या भावाला त्या दाव्याच्या कामी समाविष्टच केलं नाही, ती वस्तुस्थिती मेहरबान कोर्टापासून लपवली. तर जो हुकुमनामा झालेला आहे तो हुकुमनामा त्या तिसऱ्या भावावर बंधनकारक नसतो, कारण तो त्यामध्ये पार्टी नसतो. परंतु जेव्हा अशा प्रकारचा एखादा हुकुमनामा होतो जो आपल्या मिळकतीबाबत असतो, आपल्या हक्काबाबत असतो आणि आपल्याला त्या केसमध्ये पार्टीच केलेलं नसतं आणि आपल्याला तो हुकुमनामा झाल्यानंतर समजतं, तर माननीय न्यायालयाचा हा जो निकाल झालेला आहे तर या निकालाच्या विरुद्ध आपण वरिष्ठ न्यायालयामध्ये अपील दाखल करू शकतो का? आता आपण असं म्हणाल की न्यायनिर्णय आहे म्हटल्यानंतर त्याविरुद्ध अपील दाखल करता येतच, परंतु नियम असा आहे, कायद्याचं असं बंधन आहे की अपील जनरली कोण करू शकतं तर जे त्या केसमधील लोक पक्षकार आहेत, वादी आहेत किंवा प्रतिवादी आहेत, ज्यांच्या विरुद्ध हा निकाल गेलेला आहे ते लोक जे आहेत ते या केसमध्ये ज्यांच्या विरुद्ध निकाल झाला ते वरिष्ठ न्यायालयामध्ये अपील दाखल करू शकतात. परंतु जी व्यक्ती केसमध्ये पार्टीच नाही, जी व्यक्ती थर्ड पार्टी आहे, ज्या व्यक्तीचा दाव्याशी संबंध नाही, दाव्यामध्ये त्यांना पक्षकार केलेला नाही, परंतु झालेला जो निकाल आहे तो निकाल त्या पक्षकाराच्या हिताच्या विरुद्ध असेल किंवा त्या पक्षकाराची मिळकत त्या निकालाने जाणार असेल, त्या पक्षकाराचे हक्क त्या निकालाने बाधित होणार असतील, तर तो व्यक्ती म्हणजे ज्याचे हक्क बाधित होणार आहेत तो व्यक्तीसुद्धा त्या निकालाच्या विरुद्ध, ज्या खालील कोर्टातल्या दाव्यामध्ये तो पक्षकारच नाही, वादी किंवा प्रतिवादी नाही, तरीसुद्धा तो थर्ड पार्टी व्यक्ती, त्रयस्थ व्यक्ती हा त्या निकालाच्या विरुद्ध वरिष्ठ न्यायालयामध्ये अपील दाखल करू शकतो. आणि अपील दाखल कोणकोणत्या मुद्द्यावर करू शकतो याबाबत विस्तृतपणे माननीय सर्वोच्च न्यायालयाने एच अंजनप्पा व इतर, जे ज्युनियर वकील मित्र आहेत त्यांच्यासाठी मी केसचं नाव पुन्हा एकदा रिपीट करतोय, एच अंजनप्पा व इतर विरुद्ध ए प्रभाकर व इतर. एच अंजनप्पा व इतर विरुद्ध ए प्रभाकर व इतर या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने हा महत्त्वपूर्ण मुद्दा जो आहे तो डिस्कस केलेला आहे की थर्ड पार्टी म्हणजे the person who is not party in the suit, when he can file the appeal against the decree passed against his interest and rights. तर डिटेल जे आहे ते या केसमध्ये डिस्कस केलेलं आहे माननीय सर्वोच्च न्यायालयानं. आणि खालील कोर्टामध्ये पक्षकार जरी नसलो आपण, परंतु झालेला हुकुमनामा जर आपल्या हिताच्या विरुद्ध असेल, आपल्या हक्कावर गदा आणणारा असेल, तर आपल्याला आपण खालील कोर्टामध्ये पक्षकार नसलो तरीसुद्धा अपील दाखल करता येतं आणि त्याबाबत हा माननीय सर्वोच्च न्यायालयाचा न्यायनिर्णय होता. मित्रांनो, तुम्हाला जर का कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवरील माहिती आवडत असेल, त्यामुळे आपल्या कायद्याच्या ज्ञानामध्ये भर पडत असेल, आपल्याला या माहितीचा फायदा होत असेल, तर या माहितीला लाईक जरूर करा. आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचे बेल आयकॉनचे बटन जरूर दाबा. आणि आपण हा व्हिडिओ जर फेसबुक आणि कोर्ट कचेरी ऑफिशियल या इंस्टाग्राम पेजवर आपण पाहत असाल तर आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलो करा, या व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. शेअर करण्याचा आम्ही नेहमी सांगण्याचा उद्देश हा असतो की आपण शेअर केल्यामुळं आपल्याला जे ज्ञान मिळालेलं आहे, आपल्याला जी माहिती मिळालेली आहे ती माहिती इतरांनासुद्धा मिळण्यासाठी आपण मदत करत असतो. त्यामुळे या माहितीला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.